नमस्कार, मी avaliyapravasi पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, काल दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अनेक वृत्तपत्रांनी एक बातमी चालवली की त्यामध्ये असं त्यांनी सांगितलं होतं की शिवशाही ज्या बसेस आहेत त्या सेवेतून हद्दपार होणार आहे. काही जी वृत्तपत्र आहेत त्यांनी अशी बातमी चालवली होती की या ज्या शिवशाही बसेस आहेत त्या सर्व शिवशाही बसेसचं कन्व्हर्जन होऊन ह्या लालपरीमध्ये रूपांतरण होणार आहे. सोशल मीडियावरती ज्या काही बातम्या येत होत्या आणि त्याला पूर्णविराम जेव्हा एस टी महामंडळाने अधिकृत जेव्हा ट्विट केलं की ह्या प्रकारचा असा कोणताही निर्णय महामंडळाने घेतलेला नाही, तेव्हा या सर्व चर्चेला एक पूर्णविराम मिळाला. त्यामुळे ही बातमी नेमकी काय आहे, एस टी महामंडळाच्या शिवशाही बसेसचं नेमकं स्टेटस काय आहे आणि का सोशल मीडियावरती ही बातमी इतक्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर का आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती जर का नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. आपण पाहत आहात एस टीची सोपी गोष्ट. तर मित्रांनो, दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बऱ्याच वृत्तपत्रांमध्ये ही बातमी छापून आली होती. बऱ्याच जे न्यूज पोर्टल आहे त्यामध्ये बातमी छापून आली होती की जी शिवशाही आहे ती शिवशाही सेवा बंद होणार आहे. त्यानंतर अशी सुद्धा बातमी आली होती की ही जी शिवशाही सेवा आहे त्याचं कन्व्हर्जन आहे हे लालपरीमध्ये होणार आहे. म्हणजे आता ज्या सर्व सीटर शिवशाही आहेत, अर्थातच स्लीपर शिवशाही आता एस टीमध्ये राहिलेल्या नाही आहेत, पण ज्या काही सीटर शिवशाही आहे त्यांची अवस्था अत्यंत दयनीय आहे आणि त्यामुळे ह्या सर्व सीटर शिवशाही बसेसचं जे रूपांतर आहे ते लालपरीमध्ये होणार आहे. या बातम्या इतक्या वेगाने पसरत होत्या की प्रत्येकजण आपल्या स्टेटसला ठेवत होता आणि प्रत्येक व्हॉट्सॲपच्या ग्रुपवरती ह्याची चर्चा एकदम जोर धरत होती. आणि ह्याला कारणीभूत म्हणजे ही न्यूज व्हायरल इतकी का झाली, त्याला कारणीभूत होतं की एकोणतीस नोव्हेंबर रोजी झालेला शिवशाही बसचा मोठा अपघात. आता भंडारा आगाराची जी शिवशाही होती ती नागपूर ते भंडारा या मार्गावरती ती जेव्हा जात होती तेव्हा सडक अर्जुनीजवळ ह्या शिवशाही बसचा मोठा अपघात झाला आणि या अपघातामध्ये जवळजवळ अकरा जण ही मृत पावली आणि बरीच जणं ही जखमी होती आणि खूप गंभीर जखमी होती. त्यामुळे हा जो शिवशाही आहे, या शिवशाहीचा अपघाताचा हा विषय जो खूप मोठा झाला, त्यामुळे बऱ्याच वृत्तपत्रांनी ह्याची जी बातमी आहे की शिवशाही ज्या बसेस आहेत त्या बसेस कन्व्हर्ट करणं ह्याची बातमी त्यांनी जोर लावली. अर्थातच दोन हजार सोळा सालापासून या ज्या शिवशाही बसेस आल्या त्यानंतर ही शिवशाही बस आज तागायत चर्चेत राहिली. त्यामुळे मग या बसेसचा मेंटेनन्स असू दे, नाहीतर मग बसेसचे अपघात असू दे, यामुळे शिवशाही बसेसला फ्रॉम the day one हा एक वेगळा कलंकच लागलेला आहे. अर्थातच महामंडळ स्तरावरती महामंडळ कसोशीने प्रयत्न करते की या बसेसची जी सेवा आहे ती सेवा चांगली सुधारण्याचा, या बसेसचा जो दर्जा आहे तो दर्जा मेंटेन करण्याचा, पण अनेक यामध्ये लूपहोल्स राहून जातात आणि मग याची परिणिती जर का असा गंभीर अपघात त्या दिवशी झाला तसा जर का जेव्हा होतो तेव्हा मग अनेक जी वृत्तपत्र आहे ते आपापल्या परीने न्यूज चालवतात. आता ही जेव्हा जी न्यूज आहे ही जेव्हा सोशल मीडियावरती जेव्हा फिरत होती तेव्हा संध्याकाळी महामंडळाने ह्या सर्व बातम्यांची दखल घेऊन एक पूर्णविराम दिला. महामंडळाने स्वतः अधिकृत हे ट्विट केलेलं आहे की महामंडळाच्या ताफ्यामध्ये ज्या काही सातशे ब्याण्णव शिवशाही आहेत त्या शिवशाही ह्या अत्यंत सुस्थितीत आहेत आणि महामंडळ या शिवशाही बसेस बंद करण्याचा किंवा या बसेस कन्वर्ट करण्याचा कोणताही निर्णय घेत नाहीये. त्यामुळे ह्या ज्या काही चर्चा होत्या ज्या सर्व न्यूज पोर्टलवरती चालत होत्या त्याला पूर्णविराम आपल्याला अधिकृतरित्या मिळाला आहे. आता प्रश्न असा पडतो की ही जी अपघात झालेली शिवशाही आहे ती नेमकी कशी होती, नेमकी तिच्यामध्ये टेक्निकल फॉल्ट होता का? आता ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला नंतर समजतील, कारण की जवळजवळ अकरा जणांचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे हा जो जो रिपोर्ट आहे, टेक्निकल रिपोर्ट आहे, तो रिपोर्ट नंतर येईलच. पण सद्यस्थितीमध्ये महामंडळाने जरी आता त्यांच्या ऑफिशियल पेजवरून स्पष्टीकरण दिलं असलं की एस टीच्या ज्या ज्या बसेस आहेत त्या टेक्निकली व्यवस्थित आहेत, पण एक एक प्रवासी म्हणून ह्या बसेस खरंच सुस्थितीत आहेत का, त्यामुळे मला प्रश्न पडतो. या शिवशाही बसेसविषयी जेव्हा दर तासाला पुणे ते नागपूर कोरोना काळानंतर जेव्हा बसेस सुरू केल्या होत्या, तत्कालीन एम डी शेखर चन्ने साहेब होते तेव्हा त्यांनी सुरू केल्या होत्या, तेव्हा नागपूरहून येणाऱ्या ज्या सर्व बसेस आहेत त्या सुस्थितीत आहेत का? कारण की जवळजवळ चौदा ते पंधरा तासांचा हा मोठा प्रवास होता. त्यावेळीसुद्धा मी ग्राउंड रियालिटी चेक आणि आत्तासुद्धा जर का तुम्ही कधीही ग्राउंड लेवलवरती जर का गेला तर शिवशाही बसेस या सुस्थितीत आढळत नाहीत. हा एक मोठा फॅक्टर आहे आणि खरी गोष्ट आहे, हे नाकारून चालणार नाही. त्यामुळे एक प्रवासी म्हणून मला असं वाटतं की शिवशाही बसेसचं दोन गोष्टीमध्ये एक वर्गीकरण अगदी सुरुवातीपासूनच मी म्हणत होतो की त्याचं जे चालन आहे म्हणजे ट्रॅफिक, वाहतूक हा एक भाग झाला की त्या कोणत्या रूटवरती चालवल्या पाहिजेत, हायवे टू हायवे चालवल्या पाहिजेत, प्रीमियम रूटवरती चालवलं पाहिजे. अर्थातच प्रीमियम रूट जर का आपण म्हणत असू तर त्या प्रीमियम तशा ठेवल्या पण पाहिजे. पण दुर्दैवाने जेव्हा नवीन बसेस या आल्या, मग त्या स्वतःच्या असो किंवा कॉन्ट्रॅक्टच्या असो, त्या बसेस मेंटेन झाल्या नाही. ही सद्यस्थिती आपल्याला नाकारता येत नाही. सुरुवातीला जसे बसेस नवीन असतात तशाच या बसेस खूप सुंदर होत्या. सुरुवातीला या बसेस केबिन विदाऊट केबिन आल्या, कारण की चालकाला देखील वातानुकूलित यंत्रणेचा लाभ मिळावा म्हणून या बसेस आल्या. पण शेवटी इंजिन ओपन असल्यामुळे त्याची जी झळ आहे, गरमी आहे ती प्रवाशांना पाठीमागेपर्यंत येत होती, त्यामुळे या बसेसना नंतर केबिन आलं. त्यामुळे प्रायव्हेटच्या बसेस असू द्या किंवा स्वमालकीच्या असू द्या, या दोन्ही बसेस महामंडळाला शेवटपर्यंत सुस्थितीत ठेवता आल्या नाहीत, हे सत्य आहे. त्यामुळे आज देखील जर का आपण प्रवास करताना जर का कोणत्याही शिवशाही बसमध्ये जर का आपण पाहिलं तर टेक्निकल गोष्टीमध्ये ती बस सुस्थितीत असणं हे असत नाही. आणि स्वच्छता म्हणजे प्रवासी ज्या भागात बसतो मध्ये पडदे असतील, ए सीचे ब्लोअर असतील, कर्टन असतील, सीट्स असतील, हे सुद्धा आता चांगल्या प्रमाणात आपल्याला आढळत नाहीत. आता ह्या जरी सर्व गोष्टी असल्या तरी महामंडळाने एक स्पष्टीकरण दिलेलं आहे की त्यांच्या बसेसमध्ये टेक्निकल दोष नाही आणि जर का तसं असेल तरी खूप चांगली आणि जमेची बाजू आहे असं मी समजतो. शिवशाही बसेस बंद होणार किंवा कन्वर्ट होणार ही जेव्हा बातमी जेव्हा माझ्या कानावरती पडली, जेव्हा मी पाहिली तेव्हा मला खूप दुःख झालं, कारण की इकॉनॉमिकल ए सी क्लास हा एस टीमध्ये कधीच नव्हता. एक सर्वसामान्य प्रवाशांना लांब पल्ल्यासाठी जर का वातानुकूलित बसेस जर का हवे असतील तर शिवशाहीसारखा पर्याय दोन हजार सोळा साली तत्कालीन परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी दिला होता.
पण प्रशासनाच्या योग्य मॅनेजमेंट नसल्यामुळे, प्रवाशांनी देखील ती बस व्यवस्थित न हाताळल्यामुळे ही जी शिव शिवशाही बसेस आहे ही आत्ता या अशा दयनीय अवस्थेत पोचलेली आहे असं म्हणायला मला काहीही वाटत नाही. पण महामंडळाने या बसेस जपल्या पाहिजे, सुस्थितीत ठेवल्या पाहिजे. आता नाही म्हटलं तरी जवळजवळ आठशे बसेसचा ताफा आहे. त्या बसेस आता त्या बसेसचं नेमकं त्यांनी ऑडिट केलं पाहिजे, कुठे लूपहोल्स आहेत, कुठे स्पेअर पार्टची कमतरता आहे हे पाहिलं पाहिजे. कारण की जसं मी सुरुवातीलाच म्हणालो की जरी महामंडळाने स्पष्टीकरण दिलं असलं तरी ह्या बसेस सध्या सुस्थितीत नाहीत हे जेव्हा आपण ग्राउंडवरती जातो तेव्हा आपल्याला दिसतं. त्यामुळे त्या कळकटलेल्या पडदे असतील, सीट्स असतील, तुटलेले पुशबॅक होल्डर असतील, त्यामुळे हे महामंडळाने बदललं पाहिजे. कारण की जर का प्रवासी पैसा देत असेल तर त्याला त्या दर्जाची सेवा मिळणं अपेक्षित आहे. त्यामुळे मी तर म्हणतो की पूर्वी कॉन्ट्रॅक्टच्या बसेस आणि आत्ताच्या ज्या ओन बसेस, आता कॉन्ट्रॅक्टच्या ज्या बसेस ज्या आहेत त्या दोन हजार सोळापासून जास्तीत जास्त बावीसपर्यंत त्या राहिल्या, त्यानंतर त्यांचा करार संपल्याने हद्दपार झाल्या. पण आत्ता ज्या बसेस आहेत त्या सर्व आणि सर्व महामंडळाच्या स्वमालकीच्या आहे. बऱ्याच जणांना माहीत नाही, कारण की जेव्हा प्रायव्हेटच्या बसेस होत्या, जेव्हा अपघात व्हायचे तेव्हा ही प्रायव्हेटची बस आहे, प्रायव्हेटची बस आहे असंच एक ओरडा असायचा. आणि पण जेव्हा त्या प्रायव्हेटच्या बसेस हद्दपार झाल्या आणि महामंडळाच्याच फक्त बसेस सेवेत राहिल्या तेव्हासुद्धा बऱ्याच जणांना माहीत नव्हतं की ही बस महामंडळाची स्वतःची आहे. त्यामुळे आत्ता ज्या काही सातशे आठशे बसेस आहेत त्या महामंडळाच्या स्वतःच्या आहेत, त्यांचं जे मेंटेनन्स आहे, त्यांची जी निगा आहे ते सर्व सर्व महामंडळ स्वतः करते. त्यामुळे आता ज्या सेवेमध्ये ज्या बस आहेत त्यांचं ऑडिट महामंडळाने केलं पाहिजे आणि ह्या बसेस ज्या आहेत त्या मेंटेन तर केल्याच पाहिजेत, पण भविष्यातसुद्धा ह्या ज्या वातानुकूलित बसेस आहेत शिवशाहीसारख्या त्या वाढवल्या पाहिजे. एक प्रवासी म्हणून शिवशाही बसला मी अगदी सुरुवातीपासून मी प्रेज करत आलेलो आहे, सपोर्ट करत आलेलो आहे. कारण की पूर्वी जर का पाहिलं तर हिरकणीनंतर डायरेक्ट शिवनेरी बस होती आणि शिवनेरी बसची धाव ही फक्त आणि फक्त मुंबई पुणे पुरती होती. त्यामुळे जर का आपल्याला लांब पल्ल्यासाठी जायचं असेल तर अनेक वातानुकूलित खाजगी बसेस ज्या आहेत त्याच्या धर्तीवरती शिवशाही बसेसचा हा प्रयोग हा खूप चांगला आहे. तो फक्त महामंडळाने, प्रशासनाने व्यवस्थित केला पाहिजे, प्रवाशांनी तो जपला पाहिजे असं मला वाटतं. आणखीन एक गोष्ट मी ॲड ऑन करू इच्छितो की हा जो शिवशाहीबद्दलचे अनेक लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे त्याविषयी एक विशेष व्हिडिओ मी एक तयार करणार आहे. म्हणजे शिवशाही बसचा हा जन्म कसा झाला, पहिली बस कधी धावली, त्यानंतर प्रायव्हेटची बस कशी आली, किती ऑपरेटर आले, ह्याबद्दल लोकांच्या मनात प्रचंड शंका आहे. त्यामुळे ह्या ज्या शंका आहेत त्या दूर करून एक एक चांगली माहिती देणं हे माझं काम आहे असं मी मानतो. त्यामुळे ही शिवशाही जेव्हा सेवेपासून आली त्याच्यामध्ये ज्या काही घडामोडी आल्या, मग ती सीटर शिवशाही कधी आली, पहिला रूट कोणता आला, स्लीपर शिवशाही कधी आली, ह्याचा मी साक्षीदार आहे. त्याचा जो डेटा आहे तो डेटा मी काढलेला आहे. लवकरच याविषयीचा जो संक्षिप्त व्हिडिओ आहे तो व्हिडिओ मी तयार करेलच. पण या व्हिडिओच्या शेवटी मी इतकंच म्हणेल की येस, मी महामंडळाच्या डिसिजनवरती खूप हॅप्पी आहे की महामंडळाने असं कुठल्याही अपघात जर का झाला तर पटकन कुठल्या सेवा वगैरे बंद करू नये, अर्थात ते करणार नाही, कारण की आठशे बसेस म्हणजे हा महामंडळाचा मोठा ताफा आहे. फक्त जो काही टेक्निकल जो काही दोष असेल, आज शिवशाही बसेस बऱ्याच रस्त्यावरती बंद पडताना दिसतात. आणि हे झालं टेक्निकल बा बाबीतून. आणि प्रवासी जेव्हा त्या प्रवासी भागामध्ये बसतो तेव्हा मग ए सी ब्लोअर तुटलेले असणे, पडदे नसणं, मग ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी महामंडळाने सुधारल्या पाहिजेत. आज फक्त सीटर बसेस महामंडळाच्या ताफ्यामध्ये आहे, स्लीपर बसेस नाही. पण भविष्यामध्ये या स्लीपर बसेससुद्धा, वातानुकूलित स्लीपर बसेससुद्धा महामंडळाच्या ताफ्यात येतील, यासाठी मी खूप खूप एक प्रवासी म्हणून, एक एस टी प्रेमी म्हणून प्रार्थना करतो. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. आजचा जो विषय होता, म्हटलं ह्याविषयी प्रचंड गदारोळ आहे, या बस सेवा बंद होणार की नाही होणार, लोकांच्या मनात शंका होत्या, त्यामुळे म्हटलं याविषयी व्हिडिओ तयार करावा. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. आणि तुमच्या ज्या काही सूचना असतील या व्हिडिओ व्हिडिओविषयी असतील किंवा काय तुम्हाला अजून प्रतिक्रिया द्यायची असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. सोबत माझे काही सोशल हँडल्स आहे, फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम, avaliyapravasi या नावाने, त्यालासुद्धा तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एस टीची एक सोपी गोष्ट घेऊन. तुर्तास मी avaliyapravasi आपली रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.